श्री स्वामी समर्थ. परमेश्वराच्या अवतार कार्याचे रहस्य काय तर धर्माची हानी जेव्हा होते आणि समाजातला अधर्म बळावू लागतो तेव्हा परमेश्वर स्वतःहून प्रकट होतो. माणसा माणसामधला स्वार्थ जेव्हा प्रचंड वाढू लागतो आणि माणसे जेव्हा स्वकर्मे पूर्णपणे विसरतात आणि निष्पित आचरण करू लागतात तेव्हाच धर्माला ग्लानी येते, अधर्म वाढू लागतो. सर्व जीवांना सुख मिळावे हे परमेश्वरी अवतार कार्याचे रहस्य तर आहेच, परंतु ते मुख्य सूत्र आहे. आणखी एक गोष्ट ह्या निमित्ताने सांगते की धर्माचा ऱ्हास झाला की परमेश्वरी आज्ञेने संत पुरुष प्रकट होतात, ते लोकांचा उद्धार करतात. जिथे साधक आणि संत असतात तिथे अधर्म बळावत नाही. जेव्हा साधक आणि संत पुरुषांना सुद्धा समाज मानेनासा होतो, विनाशाचा आरंभ होतो, तेव्हा मात्र प्रत्यक्ष परमेश्वर अवतार घेतो. परमेश्वरी अवताराचा तो प्रत्यक्ष क्षण असतो. भगवान श्रीकृष्णाने ह्या संदर्भात अर्जुनाला सांगितले की परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. पार्था, साधू पुरुषाचे, संत पुरुषाचे आणि पृथ्वीवरल्या सर्व सज्जन साधकांचे रक्षण करण्यासाठी, पापी आणि दुष्ट लोकांचा नायनाट करण्यासाठी आणि धर्माची पुन्हा स्थापना करण्यासाठी प्रत्येक युगात मी अवतार घेतो. साधू पुरुषांमुळे अधर्माचा नाश होतो आणि भगवंत धर्माचा प्रसार होतो. ते त्यांचे कार्य खरे तर मीच नेमून दिलेले असते, परंतु होते काय तर ह्या सज्जन संत पुरुषांना सुद्धा मधांध लोक एकेनासे होतात, त्यांचा हे दुष्ट लोक नाश करतात. म्हणून त्यांच्या रक्षणकरता मला अवतार घ्यावा लागतो. हे जे संत पुरुष असतात ते दीनदुबळ्यांचे रक्षण करीत असतात. तो साधू पुरुषाचा स्वभावच असतो. समाजात भगवंताप्रती प्रेमभाव वाढवण्यासाठी ते सतत झटत असतात. त्यांच्या जीवावर जेव्हा दुष्ट लोक प्रहार करतात तेव्हा त्यांचे रक्षण करणे हे माझे आद्य कर्तव्य ठरते. माझे अवतार रहस्य पार्था तुझ्या आता लक्षात आले असेल, म्हणून हे अवतार कार्य मला सिद्ध करावे लागते. परमेश्वराला भक्त भक्तिमान म्हणतात. भक्तीचा महिमा वाढवणाऱ्या ह्या संतांचे सर्व काही परमेश्वरच पाहत असतो. संतांचा योगक्षेम तर तोच चालवतो. मग त्यांचे रक्षण करणे हे परमेश्वराचे कर्तव्य ठरते. म्हणून परमेश्वर युगायुगामध्ये अवतार घेत राहतो.